आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महसूल सेवा पंधरवाडा निमित्त सटाणा येथे महसूल लोक अदालतीचे आयोजन. महसूल विभागांतर्गत नागरिकाभिमुख सेवा तात्काळ व पारदर्शक पद्धतीने उपलब्ध व्हाव्यात यासाठी दरवर्षी महसूल सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात येतो. या उपक्रमाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून सटाणा येथे दिनांक तीस रोजी प्रांत कार्यालय चिनार विश्रामगृह येथे महसूल लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या लोक अदालतीतील नागरिकांची प्र प्रलंबित प्रकरणे निकाली काढून तात्काळ दिलासा देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. प्रांत कार्यालयात होणाऱ्या या लोक अदालतीत विविध प्रकारचे प्रलंबित खटले जसे की जमीन नोंदणी, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, वारस दाखला, नामांतरण, जमिनीचे सीमेबाबतचे वाद तसेच इतर महसूल विभागाशी संबंधित प्रकरणांचा समावेश आहे. अनेक प्रकरणे तांत्रिक कारणामुळे किंवा कागदपत्रांच्या कमतरतेमुळे प्रलंबित राहतात. अशा प्रकरणांना लोक अदालतीच्या माध्यमातून प्राधान्याने निपटारा केला जाईल. या उपक्रमामुळे नागरिकांचा वेळ, पैसा आणि ऊर्जा वाचणार आहे, कारण सामान्यतः अशा खटल्यांचा निर्णय मिळविण्यासाठी महिनोमहिने न्यायालय किंवा कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. मात्र लोक अदालतीत संबंधित अधिकारी, कर्मचारी व अर्जदार यांची प्रत्यक्ष उपस्थिती असल्याने एकाच ठिकाणी तोडगा निघू शकतो. हे लोकहिताचे पाऊल असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. तहसीलदारांनी जनतेस आवाहन केले आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी लोक अदालतीत सहभागी व्हावे आणि आपल्या प्रलंबित प्रश्नांचा निपटारा करून घ्यावा. महसूल सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून शासनाने जनतेच्या दारी सेवा हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. म्हणून लोक अदालतीमुळे नागरिकांचा वेळेत निपटारा होऊन शासकीय कामकाजाबद्दलचा विश्वास व समाधान वाढणार आहे. शासन व प्रशासन यांच्यातील दुवा अधिक बळकट करून लोकाभिमुख सेवा प्रणाली उभारण्यात हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावत आहे. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.